नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कालचं फॉर्च्युनर मैदान गाजून बकासूरने सर्वांना चांगलंच टीकेला उत्तर दिलं, कारण न थांबणारं वादळ आहे बकासूर. अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर या मैदानाआधी पायऱ्याला अडचणी होत होत्या, परंतु स्वतःला सिद्ध केलं. बकासूर असेल, मथुर असेल आणि लखनचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. जेवढे फायनल पात्र नंदी होते सर्व नंदींचे खूप खूप अभिनंदन. अ, टॉपचं मैदान, या मैदानाची नोंद कायम इतिहासात राहील. लखनसोबत जो नंदी होता रॉकी, तो सुद्धा जबरदस्त पडला. तर आत्ता बारा हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या मैदानात दिसू शकतो? तर मित्रांनो, येत्या बारा नोव्हेंबरला किनईकरांची मानाचे किनईकरांचं मानाचं महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, ओपनचं मैदान आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला शंभर टक्के दिसणार आहेत. या मैदानात आपला बकासूरसुद्धा दिसेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.